नमस्कार, मी सुप्रिया. आमच्या रॉयलसुगरण या मराठी चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण अगदी कमी साहित्यात पुलाव कसा बनवायचा ते आपण बघणार आहोत. तर चला आपण साहित्य काय काय घेतले ते बघूया. इथे मी या वाटीने 1.5 वाटी बासमती तांदूळ घेतले. आता आपण हा तांदूळ स्वच्छ धुवून पाण्यात भिजू घालणार आहे. मी हा तांदूळ धुवून घेते पहिल्यांदा. यामध्ये पाणी ओतून अर्धा तास भिजायला ठेवणार आहे. पुलावासाठी लागणारे साहित्य बघूया. 1 वाटी परसबी, अर्धी वाटी काजूचे काप केलेले घेतले, 1 वाटी उभा चिरलेला कांदा, 1 वाटी वाटाणा, 1 वाटी गाजर, छोटे टोमॅटो उभे काप करून घेतले, चवीनुसार मीठ, थोडी कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट 1 चमचा, 4 पुदिन्याची पाने, 5 मिरच्या बारीक काप करून घेतलेत, 4 तमालपत्र, 4 लवंगा, 4 मिरं, 1 चक्रीफूल, 2 वेलदोडं, 3 काड्या दालचिनी आणि 1 चमचा जिरे. आपला अर्धा तास तांदूळ भिजवून घेतलेला आहे. आपण आता शिजायला टाकूया. गॅस चालू करून त्यावरती पातेलं ठेवते. पातेल्यामध्ये 1 चमचा तेल आणि 1 चमचा तूप ओतून घेते. गॅस बारीक करूया. त्यामध्ये खडा मसाला टाकूया. मी 2.5 तांब्या पाणी ओतून घेते. तांदूळ आपला सुटसुटीत शिजण्यासाठी मी 1 चमचा तूप घातले. पाणी उकळायला सुरुवात झालेली आहे. आपण आता गॅस बारीक करूया. त्यामध्ये थोडं मीठ टाकून आपण तांदूळ टाकूया. तांदूळ 70 ते 80% पर्यंत शिजवून घ्यायचा, जास्त शिजवायचा नाही. हलवून घेऊया आपण. हा तांदूळ मी दुसऱ्या गॅसवरती शिजवून घेते. गॅसवरती आपण पॅन ठेवूया. पॅनमध्ये मी 2 चमचे तेल ओतते.
तेल गरम झालेले आहे, आपण त्यामध्ये जिरे टाकूया. जिरेनंतर अद्रक लसूण पेस्ट, मिरची, आपण हे परतून घेऊया. मी यामध्ये देखील 1 चमचा तूप घालून घेते. अद्रक लसूण पेस्ट आपली भाजलेली आहे. आता आपण यामध्ये कांदा भाजून घेऊया. कांदा आपण सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा आपला भाजलेला आहे, त्यामध्ये आपण आता टोमॅटो टाकूया. पुरण यंत्राच्या चाळणीतून पाणी नितळायला ठेवून घेऊया. पुरण यंत्राच्या चाळणीत मी सगळा भात काढून घेतलेला आहे. काजू टाकते. पुलाव करताना तुम्ही फ्लावर, शिमला मिरची टाकली तरी पण चालेल, पण पुलावमध्ये ना फरसबी, वाटाणा आणि गाजर या 3 महत्त्वाच्या भाज्या आहेत. मीडियम गॅसवरती मी सगळ्या भाज्या आता परतून घेते. फरसबी टाकते, वाटाणा आणि गाजर पण टाकून मी परतून घेते. चवीनुसार मीठ टाकून आपण आता ह्या भाज्या वाफवून घेऊया. बारीक गॅसवरती झाकण ठेवून मी आता वाफवून घेते. झाकण काढून आपण परतून घेऊया.
अर्धी वाटी पाणी ओतून मी भाज्या ह्या शिजवून घेते. झाकण ठेवून आता आपण एक 10 मिनिटं शिजवून घेऊया. भाज्या आपल्या शिजलेत का बघूया. भाज्या आपल्या शिजलेल्या आहेत. आता आपण हा शिजवलेला तांदूळ टाकून हलवून घेऊया. तुम्ही बघू शकता भात किती आपला फडफडीत झालेला आहे. भाज्या आणि भात या पॅनमध्ये बसणार नाही म्हणून मी 2 टप्प्यात पुलाव करून घेते. भाजी दुसऱ्या कढईमध्ये थोडी काढून घेते. आमच्या रेसिपीज आवडल्यास आमच्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्यावर आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून 1 मिनिटभर मी झाकण ठेवते. 1 मिनिट झालेला आहे, गॅस आता बंद करते. बघू शकता तुम्ही किती मस्त असा पुलाव आपला तयार झालेला आहे. झाकण काढून मी पुलाव एका ताटामध्ये काढून घेते. गॅस चालू करून त्यावरती पॅन ठेवून राहिलेल्या भाज्या आणि भात याचा पण आपण पुलाव बनवून घेणार आहोत. पहिल्याप्रमाणे दुसऱ्या टप्प्यातला देखील पुलाव तयार करून घेणार आहे. पुलाव आपला तयार झालेला आहे. आता मी पॅन खाली घेते. मी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते आणि पुदिन्याची पाने घेतलेली आहेत ते सजावटीसाठी ठेवून घेते.
आजची आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल हा पर्याय निवडा, जेणेकरून आमचे नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.